कोगनोळीत गटार कामाचा शुभारंभ, आमदार शशिकला जोल्ले यांची उपस्थिती, नागरिकांतून समाधान. कोगनोळी येथील कोगनोळी हंचिनाळ रोडवर असणाऱ्या सर्कलपासून पुलापर्यंत गटार कामाचा शुभारंभ आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत कोगनोळी भाजपा अध्यक्ष कुमार पाटील, ग्रामपंचायत सदस्या विद्या वटकर व मान्यवरांच्या हस्ते झाला. संजय जाधव जानकू यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना आमदार जोल्ले म्हणाल्या, गेल्या अनेक दिवसापासून कोगनोळी ते हंचिनाळ रस्ता कामाची मागणी होत होती. रस्ता काम पूर्ण केले आहे. रस्ता काम पूर्ण झाल्यानंतर गावातील पाण्याचा निचरा होण्यासाठी गटारीची आवश्यकता होती. त्यानुसार पासष्ट लाख रुपयेचा निधी मंजूर करून गटारीचे काम करण्यात येणार आहे. भविष्यात कोगनोळी व परिसरातील सर्व कामे करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी बबलू पाटील, महावीर चिंचणे, अजित पाटील, मारुती लोखंडे, रामचंद्र कोळी, सन्मती चिंचणे, महावीर मगदूम, सुजाता चिंचणे, आरती पाटील, वर्षा जाधव, शोभा करनुरे, मंगल जाधव, वैशाली जाधव, हेमा करनुरे, अलका जाधव, गुलाब मजगे यांच्यासह अन्य ग्रामस्थ, महिला उपस्थित होत्या. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.